शासनाने शिंदे आयोगाच्या संदर्भातलं स्पेशल अधिवेशन बोलवणार असं सांगण्यात येत आहे. बोलवतील की न बोलवतील हे सांगता येत नाही, परंतु लोकसभेच्या अगोदर आणि आचारसंहिता सुरुवात होण्याच्या अगोदर त्यांना एक अधिवेशन घ्यावं लागेल बजेट मंजूर करण्यासाठी. आता हे फसवं राजकारण चाललंय काय हे आमच्या असताना लक्षात काही येत नाही आहे आणि म्हणून आम्ही असताना थेट जरांगे पाटील यांना आज निरोप पाठवलेला आहे, मेसेज पाठवलेला आहे की त्यांनी हा लढा स्वतःच्या शरीराचा त्याग करून करण्यात काहीही अर्थ नाही. त्यांनी इंडिपेंडंट याच्यासाठी लढली पाहिजे का कुठल्याही पक्षावरती ते लढले तर त्या पक्षाची बंधनं त्या ठिकाणी येतात, तेव्हा बंधनं आली तर कदाचित गरीब मराठ्यांचा प्रश्न उद्या निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये मांडता येणार नाही आणि लढता येणार नाही. यासाठी आम्ही असताना सूचना पाठवलेली आहे. त्यांच्याबरोबर जालन्यातले आमचे असणारे काही पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी बोलणार आहेत की त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर करावी, ते निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे आणि लोकसभेच्या निमित्ताने हा गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यांना कायम ठेवता येतो आणि लोकसभेच्या माध्यमातूनच तो सोडवण्यात येईल, तो त्यांनी असणारा करावा अशी आम्ही त्यांना असणारं सांगणार आहोत. ते मान्य करतील अशी आम्ही अपेक्षा धरतो आहोत. आपण आता विचारा.
पण तुमचा पाठिंबा असणार आहे वंचितचा त्या ठिकाणी?
आपण आम्ही बोलायलाच जाणार म्हटल्यानंतर तो गृहीतच आहे.
आज कॅबिनेट मीटिंग होणार आहे, त्या मीटिंग
नाही, पण त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणताय की आज त्यांनी सुद्धा महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे आणि 16 तारखेला अधिवेशन म्हणून अपेक्षित होतं, आता ते 20 तारखेला होणार आहे. त्याच्यामुळे गेल्या वेळेस ज्यावेळेस महिन्याभरपूर्वी उपोषण झालं त्यावेळेस सरकार सिरियसली घेत होतं, आत्ता सिरियसली घेत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, कारण का आत्ता सिरियसली सरकार घेत नाही असं माझं एकंदरीत निदर्शनास आलेलं आहे.
कारण आतापर्यंत ज्या 4-5 दिवसात त्यांची प्रकृती खालावते, जसं मागे आपण बघितलेलं की अनेक लोक जात होते, भेटत होते किंवा चर्चा करत होते, या 4-5 दिवसात तसं काही होताना दिसत नाही.
ते म्हणूनच म्हटलं ना की शासनाने त्यांना इग्नोर केलेलं दिसते असं मला त्या ठिकाणी वाटतंय.
तेव्हा इश्यू हा इग्नोर करण्यासारखा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. गरीब मराठ्यांचा प्रश्न हा तसा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. शासनाने मध्यंतरी कुणबीच्या संदर्भातला GR काढला, आपण पाहिला. गरीब मराठ्यांच्या संदर्भातला असणारा शिंदे कमिटीमार्फत काहीतरी आम्ही करतो असं ते सांगतायत. आता काय नेमकं करणार ह्याची असणारी कोणालाच कल्पना ते देत नाहीत. लोकसभा निवडून गेली, निघून गेली तर मग या प्रश्न पुन्हा दुर्लक्षित होईल आणि गेल्या 80पासून हा जो प्रश्न आयरनीवरती येतोय आणि प्रत्येक वेळेस त्याला असणारा इथे निजामी मराठी जे आहेत सत्तेवरती राहिलेले यांनी डावललेला आहे. पुन्हा ते असताना वाट बघतायत की लोकसभा निवडून गेली, निवडणूक झाली की आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या की मग आपल्याला पुन्हा हा प्रश्न त्या ठिकाणी डावलता येतोय. हा प्रश्न पुन्हा डावलला जाऊ नये म्हणून आम्ही असणारा जरांगे पाटलांकडे निरोप पाठवलेला आहे की त्यांनी लोकसभेमधली आपली उमेदवारी जाहीर करावी.
जसं
काय रिप्लाय आलाय सर त्यांचा? काय म्हणतात ते?
आला की आम्ही सांगतो आपल्याला, अजून आलेला नाही.
सर, जसं जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवावी असं आपण म्हणताय, ओबीसी मराठा हा सगळा वाद चालू आहे. आज ओबीसी जे काही लीडर्स आहेत ते आता एक स्वतःची पॉलिटिकल पार्टी फॉर्म करतात आहे. त्याची आजच उद्घोषणा होणार आहे, पत्रकार परिषद होणार आहे. कसं या सगळ्याकडे बघतात?
ओबीसीमधली पॉलिटिकल जागृती झाली याच्याबद्दल मी आनंदित आहे आणि आत्ता माझ्या अंदाजानं खऱ्या अर्थाने लोकशाही सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतोय. आपल्या अधिकाराची लढाई असं स्वरूप त्या ठिकाणी येते, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा रिलिजियस अजेंडा जो आहे तो गळून पडतोय अशी परिस्थिती आपल्याला एकंदरीत दिसते. त्याचं आम्ही स्वागत करतोय.
त्यांनी तुम्हाला देखील त्यांच्यासोबत येण्याची विनंती करू असं सांगितलं आहे. तुम्ही त्यांना पाठिंबा द्याल का?
कोणाला?
जे आता ओबीसीचा पक्ष काढणार आहेत ते.
ते माझं म्हणणं असं आहे, ओबीसीचं असणारं राजकारणाचं पहिल्यांदा त्यांचा पक्ष फॉर्म होऊ द्या, त्यांचे धोरणं काय काय ते आम्ही बघू आणि त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेऊ. पण त्याचं पक्ष फॉर्मेशन करता ते त्याचं आम्ही स्वागत करतो आहोत.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत काय चर्चा आहे, काय अपडेट, तुमच्याकडे संपर्क झालाय का पुन्हा एकदा?
वर्तमानपत्रातून जे आपण ऐकलं तेच आम्ही ऐकलेलं आहे, म्हणजे वर्तमानपत्रातून की 40 जागेंचं आमचं सेटलमेंट झालेलं आहे. आमची जी शेवटची बैठक झाली होती मसुद्याच्या संदर्भातलं तिथे आम्ही आमचा असताना फायनल मसुदा सबमिट केलेला आहे आणि त्या फायनल मसुद्याच्या याच्यामध्ये इतर पक्षांचा मसुदा जर आला असेल तर तो फायनलला पुढच्या बैठकीमध्ये करून घ्यायचा असं त्या ठिकाणी ठरलं आहे. दुसरं, ज्यावेळेस आमच्याशी असणाऱ्या अनौपचारिक चर्चा ज्यावेळेस झाल्या, आमचे जे प्रतिनिधी होते डॉक्टर धैर्यवान फुंडकर यांनी त्यांना असं कळवलं आहे की एकतर तुम्ही तिघे आपसामध्ये 48-48 जागा डिस्ट्रीब्यूट करून घ्या, ते जर तुम्ही केलं तर मग आम्हाला ज्या जागेंवरती लढवायचं आहे त्या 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 घटक पक्षाशी बोलून आम्ही असताना समझोता करू. त्या ह्याच्यामध्ये तुमचं जर ठरलेलं नसेल तर मग प्रत्येकाने कुठल्या कुठल्या जागा पाहिजेत त्याची असणारी म्हटलं कागदावरती आपण एकमेकाला एक्सचेंज करू. त्या एक्सचेंज करून ज्याच्यावरती एकच पक्षाची मागणी आहे तो निकाल करून घ्यायचा, ज्याच्यावरती 2, 3, 4 असे जे डिस्प्यूट्स आहेत ते त्या त्या पक्षाने तिथे असताना बसून रिझॉल्व्ह करावं आणि जे रिझॉल्व्ह होणार नाहीत त्याचं म्हटलं तर समिती बसून म्हटलं आपण तिथे निर्णय त्या ठिकाणी करता येईल. तर हे दोन्ही प्रपोजल्स आम्ही त्यांना असताना त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्या दोन्ही प्रपोजल्सवरती आता त्यांची काय चर्चा होते महाविकास आघाडीची त्याची आम्ही वाट बघतो.